महागणपती मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची तेरावी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अवसरी येथील कवयित्री शांता शेळके सभागृहात अत्यंत उत्साहात आणि भव्यतेनं संपन्न झाली. सभासदांचा प्रतिसाद इतका प्रचंड होता की मेन हॉल सोबतच राखीव हॉल देखील सभासदांनी भरून गेला. ही केवळ एक सभा नव्हती, तर आपल्या एकतेचा, विश्वासाचा आणि संस्थेच्या प्रगतीचा भव्य उत्सव होता. चला तर मग या अविस्मरणीय क्षणांचा आढावा घेऊया, खास या व्हिडिओच्या माध्यमातून. या यशस्वी कार्यक्रमामागे अनेक हात रात्रंदिवस मेहनत घेत होते. या यशामागचं मुख्य कारण होतं महागणपती टीमचं शिस्तबद्ध नियोजन. पाठक सरांच्या मार्गदर्शनाखाली रमेश तोत्रे यांनी आखलेल्या नियोजनानुसार सर्व बसेस सुनिश्चित वेळेवर सभागृहापर्यंत पोहोचल्या. सभागृहात प्रत्येक सभासदाचे स्वागत आदरपूर्वक आणि स्मित हास्यानं करण्यात आलं. त्यांना गुलाबपुष्प आणि कार्यक्रमाची आठवण म्हणून भेटवस्तू देण्यात आल्या. आगमनाच्या वेळी सर्व सभासदांचे ठरल्याप्रमाणे प्रवेश पास तपासले गेले.
सभासदांसाठी सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था उत्कृष्टपणे करण्यात आली होती. लोकांनी या नाश्त्याचा मनापासून आस्वाद घेतला. हे सगळे व्यवस्थित होईपर्यंत सभागृहातील सजावटीचे काम पूर्ण झाले होते. सभागृह खूपच सुंदर आणि आकर्षकपणे सजवले गेले होते. या सजावटीसाठी संपूर्ण टीमनं खूप मेहनत घेतली होती. आजच्या या सभेसाठी एक हजार पाचशे पेक्षा अधिक सभासद उपस्थित होते. केवळ मुख्य सभागृहच नव्हे, तर राखीव हॉल देखील सभासदांनी पूर्णतः भरून गेला. कार्यक्रमाची सुरुवातच इतक्या आत्मीयतेनं झाल्यामुळे सभागृहामध्ये एक सकारात्मक आणि उत्साही वातावरण तयार झालं. ठरलेल्या वेळेनुसार महागणपती संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष माननीय श्री विकास बेंगडे पाटील सर यांचे सभागृहात आगमन झाले. आणि सभेमध्ये त्यांच्या उपस्थितीनं एक वेगळाच उत्साह संचारला. कार्यक्रमाच्या प्रारंभी मंचावर आणि सभागृहात उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले.
आपल्या समृद्धीचे माहेरघर असलेल्या प्रगतिशील संस्थेच्या म्हणजेच महागणपती मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या तेराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व प्रिय सभासद, ठेवीदार, गुंतवणूकदार, बंधू भगिनींनो, ज्येष्ठ मंडळी, मान्यवर व सन्माननीय व्यासपीठ, आपल्या सर्वांचे मी चंद्रशेखर देशमुख, C E O V V P group of companies, आपल्या महागणपती मल्टीस्टेट व व्हीव्हीपी परिवाराच्या वतीने आपले मनापासून असे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
स्वागतम सुस्वागतम.
महागणपती संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष माननीय श्री विकास बेंगडे पाटील सर यांची कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली.
आमचे मित्र देशमुख सर यांनी जे अध्यक्षपदाबद्दल सूचना मांडली त्यास आपल्या सर्वांच्या वतीने मी पूर्ण अनुमोदन देतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांच्या सूचनेप्रमाणे आजच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं अध्यक्षपद मी स्वीकारतो.
मित्रांनो, भक्ती खरी असली की अठ्ठावीस युगे कटीवर हात ठेवून विटेवर उभा असलेला कानडा राजा पंढरीचा माझ्या विठ्ठलाला पण भक्तांची इच्छा पूर्ण करावी लागते.
कार्यक्रमाची सुरुवात सभागृहात उपस्थित सर्वांच्या सामूहिक प्रार्थनेनं भक्तिपूर्ण वातावरणात करण्यात आली.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रास्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना.
परंपरेनुसार मंचावरील मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि गणेश पूजन करण्यात आलं.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
त्यानंतर दिवंगत आत्म्यांच्या प्रती आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या स्मृतींना मानवंदना देण्यात आली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचे पारंपरिक पद्धतीने अभिवादन आणि सत्कार करण्यात आले.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय श्री चंद्रशेखर देशमुख सरांनी केले.
मित्रांनो, आपल्या संस्थेची माहिती, प्रगती आणि भविष्यातील योजना याबद्दल सांगण्यासाठी मी उत्साहित आहे. मागील वर्षात संस्थेने अनेक महत्त्वपूर्ण उपलब्धी प्राप्त केल्या, भरघोस अशी कामगिरी केली, आपल्या संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये स्वरूपामध्ये वाढ केली, नवीन नवीन योजना सुरू केल्या आणि आपल्या सभासदांसाठी उत्तम सेवा प्रदान केल्या. आपल्यापैकी बरेच जण मागच्या एजीएम मध्ये उपस्थित होते. साधारण किती असतील सर मागच्या एजीएम मध्ये? दोनशे ते तीनशे लोक होते, बरोबर? आणि मित्रांनो, मला सांगायला आनंद वाटतो की आजच्या आपल्या तेराव्या एजीएम साठी तब्बल पंधराशे सभासद या ठिकाणी हजर आहेत. आपला हा हॉल पूर्णपणे खचाखच भरलेला असून आपला खालचा हॉल पण पूर्ण तेवढ्या क्षमतेने भरलेला आहे. ही आहे महागणपतीची ताकद. याचा अर्थ आपला परिवार एका वर्षात पाच पटीने वाढला आहे आणि याचं सारं श्रेय जातं ते आपल्या संस्थेने राबवलेल्या पंचसूत्री नियोजनाला. याचा अर्थ आपण मार्केटच्या तुलनेमध्ये पाच पट अधिक स्पीडने काम करत आहोत, कष्ट करत आहोत आणि याला कारण म्हणजे ते आपण वापरत असलेले अद्ययावत तंत्रज्ञान, त्याचबरोबर विषयातील असलेले आपले सखोल ज्ञान आणि त्यावर आधारित केलेल्या ग्राहकाभिमुख योजना.
संस्थेच्या कार्याचा आढावा घेणारा पंचेचाळीस मिनिटांचा माहितीपट सर्व उपस्थितांना दाखवण्यात आला. विचारसरणी बदलते, जीवनशैली नव्या वळणांवर जाते.
विश्वास, प्रामाणिकपणा आणि समाजासाठी काहीतरी मोठं करून दाखवण्याची ओढ, ही गोष्ट आहे अशाच एका नीतिमूल्यांना जपत काम करणाऱ्या संस्थेची, सेवेपासून समर्पणापर्यंत. मंचावरील मान्यवरांसह सभागृहातील सर्वच उपस्थित सभासद संस्थेचा आजवरचा हा प्रेरणादायी प्रवास माहितीपटाच्या माध्यमातून बघण्यात तल्लीन होऊन गेले होते. संस्थेने घेतलेल्या या सर्व सकारात्मक पावलं आणि बदलांमुळे अपेक्षित परिणाम दिसून येऊ लागले. परिणामतः संस्थेच्या सक्सेस रेशोमध्ये लक्षणीय वाढ झाली आणि महागणपती मल्टीस्टेटनं अवघ्या काही वर्षात शंभर कोटींचा टप्पा पार केला. यानंतर संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री समाधान सन्नके सर यांनी अहवाल वाचन केले.
जसं तुम्ही अनुभवच केला असेल, महागणपती ही संस्था म्हणून नाही तर परिवार म्हणून कार्य करते. तर नेहमीच जेव्हा जेव्हा मी आमच्या सरांबरोबर बसतो तेव्हा त्यामुळे नेहमीच ते विचार करत असतात की जास्तीत जास्त फायदा आपल्या सभासदांना कसा देता येईल, जास्तीत जास्त फायदा कसा देता येईल यावर त्यांचं लक्ष असतं. मनाचा राजा आणि राजासारखं मन असणारे आमचे कुटुंब प्रमुख श्री विकास बेंगडे पाटील सरांचं, आणि तशाच योजना डिझाईन केलेल्या आहेत. जर तुम्ही योजना बघाल तर सर्वात कमीत कमी गुंतवणुकीमध्ये जास्तीत जास्त नफा देणारा कोणता प्रोग्राम आहे सर, कोणता योजना आहे? प्रेफरन्स शेअर सर्वांना माहिती आहे, सर्वांना लाभांश मिळाला, पंधरा टक्के लाभांश हाच सर्वात जास्त आहे. ओके, पण महागणपती आहे तर इथे थांबत नाही. तर त्याच्यानंतर आपण त्यांना पाच लाखाचा काय देतो, अपघाती विमा, दहा हजार रुपयाची वैद्यकीय चाचणीसाठी मदत. आणि त्यामुळेच ज्या ठेवी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत चोवीस कोटी एकतीस लाख सदुसष्ट हजार तीनशे शहाण्णव इतक्या होत्या, त्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर तीनशे एकोणीस टक्क्यांनी वाढल्यात आणि त्या आहेत सत्याहत्तर कोटी पन्नास लाख शहात्तर हजार तीनशे त्र्याण्णव.
कार्यक्रमाच्या दरम्यान काही सभासदांनी संस्थेशी संबंधित आपल्या भावना आणि अनुभव मनोगतातून व्यक्त केल्या.
गेली तीन वर्ष मी सरांबरोबर काम करत आहे. मी काही ठिकाणी गुंतवणूक त्यांच्याबरोबर केलेली आहे आणि मला अतिशय सुरक्षित वाटतंय की ही जी गुंतवणूक आहे याला एक हजार शंभर टक्के नव्हे एक हजार टक्केची हमी आहे. कारण त्यांनी ज्या स्कीम सांगितल्या त्या स्कीममध्ये जे पैसे गुंतवले आणि त्या स्कीममधून तुम्हाला एक हजार टक्केची हमी आहे असं स्पष्टपणे जाणवत आहे.
गेले चार वर्ष मी सरांच्या बरोबर काम करत आहे. सरांचे कोकण वैभवचा प्रोजेक्ट आणि वारा प्रोजेक्ट यामध्ये मी काम करत असताना <clears throat> सरांना अप्रोच झालो आणि सरांना अप्रोच होताना त्याबद्दल मी जसे आम्ही डी आर डीमध्ये काम करतो, डी आर डीमध्ये काम करत असताना प्रत्येक प्रोजेक्टसाठी आम्ही सविस्तर मांडणी म्हणतो, त्याचे शहानिशा करतो आणि सगळं मांडणी मांडल्यानंतर तो प्रोजेक्ट सक्सेस होतो. तर या ह्या गोष्टी करताना मी सरांशी सर्व माझे प्रश्न उच-, मांडले. सर्व प्रश्न मांडून झाल्यानंतर सरांनी त्यावर मला व्यवस्थित उत्तरे दिली आणि त्या व्यवस्थित उत्तरं दिल्यानंतर सगळ्या शंकाचं निरसन झालं आणि त्यानंतरच मी माझी इन्व्हेस्टमेंट कोकण वैभवमध्ये केलेली आहे.
या संस्थेनं जे जे काही ठरवलं आहे ना, ते नियोजित वेळेत नियोजित केल्याप्रमाणे पार पाडलेलं आहे. यांचं जे अचिव्हमेंट, त्याच्यानंतर अटॅचमेंट आणि याला आपण हे होतो कमिटमेंट. एक दोन तीन उदाहरणं सांगतो कमिटमेंटची. विकास सर तीन तारखेला आमच्या भोसरी शाखेमध्ये आले होते. पूजा होती गणपतीची. त्यांनी पाहिलं की ती जागा अपुरी पडते. दुसऱ्या दिवसापासून काम सुरू झालं, हॉलचं विस्तारीकरण केलं. त्या दिवशी त्यांनी त्या सभेमध्ये तुमचा डिव्हिडंड उद्या तुमच्या खात्यावर जमा होईल. दुसऱ्या दिवशी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी आमच्या खात्यावर आमचा डिव्हिडंड जमा झाला. याला म्हणायचं कमिटमेंट. इतकी कमिटमेंट मी पाहिली माझ्या एकोणऐंशी वर्षाच्या कारकिर्दीमध्ये. बऱ्याच ठिकाणी मी बऱ्याच संस्थांना जोडलो होतो, पण इतकी छान कमिटमेंट ती करावी फक्त विसा विकास सरांनी.
कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजात सकारात्मक संदेश पोहोचवणाऱ्या रिपोर्टर्स, मीडिया प्रतिनिधींना यथोचित सन्मानित करण्यात आलं. यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत संस्थेच्या कार्याचे कौतुक केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मला असं वाटतं इथून पुढे मी माझ्या माता भगिनींना सांगेन की पैठणी मागण्यासाठी नवऱ्याकडे जाण्यापेक्षा त्यांना सांगायचं आपण बचत करूया. बचत केल्यानंतर मला असं वाटतं विकास भाऊंसारखा भाऊ आपल्याला तिथे पैठणी मिळेल. मग सगळ्या माझ्या माय भगिनींना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी बचत करायची आहे. पण मला असं वाटतं महागणपती स्टेट बँक हे एक परिस आहे आणि त्याच्या संपर्कात आपण गेलो तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मी माझे मिस्टर पण आलेले आहेत, आपणही या परिसराच्या संपर्कात राहू जेणेकरून आपल्या आयुष्याचं सोनं होईल.
मला अतिशय आनंद या निमित्तानं वाटतो.
आदरणीय विकासजी बेगडे पाटील साहेब आणि नीलमताई यांच्या अथक परिश्रमातून, नियोजनातून आणि दूरदृष्टी ठेवून तेरा वर्षामध्ये बावीस शाखा तयार करून समाजामध्ये एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा माइलस्टोन म्हटलं तरी हरकत नाही, तुम्ही निर्माण केला. गेले तीस पस्तीस वर्षापासून सार्वजनिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही काम करत असताना जवळून बघतो, या गोष्टी सोप्या नाहीत. एक पतसंस्था चालवायचं म्हटलं तरी वीस वीस वर्ष लोकांना दुसरी शाखा काढता येत नाही आणि आपण तेरा वर्षामध्ये बावीस शाखा ओपन करून अजून दहा शाखेचं नियोजन केलं, याच्यापेक्षा कोणती मोठी गोष्ट असू शकत नाही असं मला मना यापासून मनापासून वाटतं.
अध्यक्षीय समारोप करताना आपल्या प्रभावी आणि प्रेरणादायी भाषणातून विकास सरांनी सर्व सभासदांचे मार्गदर्शन केले.
आणि नंतर उभं राहत असताना माणसाला ही भ्रांत होती की मी जगणार आहे का मरणार आहे, आणि अशातच जवळचा सगळा पैसा संपलेला असताना ज्यावेळेला परत उभं राहत असताना कोणत्या उद्योगामध्ये कोणत्या व्यवसायामध्ये जायचं असा प्रश्न सगळ्यांना पडलेला असताना महागणपती मल्टीस्टेट सारखी संस्था बँकिंग क्षेत्रामध्ये ज्यावेळेला लोकांच्या समोर जायला लागली तर अगोदरच कोमेजलेली लोक आहेत आणि परत आमच्याकडे गुंतवणूक करा असा प्रश्न घेऊन गेल्याच्या नंतर मोठ्या क्वेश्चन मार्कने लोक आमच्याकडे पाहत होते की अरे बाबा पहिलं सहकारामध्ये अशी परिस्थिती आहे की सहकारी संस्था दरवर्षी दहा दहा संस्था बुडतायत, तिथं लोकांचे कष्टाचे पैसे बुडतायत, त्याच्यात परत तुम्ही एक नवीन घेऊन आलात, तुमच्याकडे काय नवीन आहे? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात यायचा. आमच्या आळेफाटा असेल, ओतूर असेल, नारायणगाव असेल, जुन्नर या ठिकाणी आपल्याच मातीतली साधी साधी माणसं बाजूला कार्यक्रमाला गेल्याच्या नंतर मला जवळ बाळा इकडे ये बरोबर घेऊन बसतात आणि बोलतात, हे बघ हे आजपर्यंत आम्ही नोकरी व्यवसायामधून कष्टाने कमवलेले पैसे आहेत, जर काही झालं तर उद्या पोरं बाळं पण बघणार नाहीत आणि हे सगळं तुमच्या हाती देतोय. याची ऑलरेडी सर्व गोष्टींची कल्पना असताना सुद्धा मी सर्व बाबांचं, काकांचं, मामांचं, सगळ्यांचं मत ज्या वेळेला ऐकून घेत होतो आणि मग अशा पद्धतीने जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करत असताना मोगलशाहीचा जो प्रचंड आपल्या जनसमुदायावरती होत असलेला अत्याचाराने चिडून उठून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सवंगड्यांना बरोबर घेतलं आणि स्वराज्याची एक वात त्यांच्या मनामध्ये पेटली आणि एक स्वराज्य निर्माण झालं. असं आर्थिक क्षेत्रामध्ये एक क्रांती करण्यासाठी आपली महागणपती आलेली. सगळ्या ठिकाणी गेल्याच्या नंतर मला एकच कॉमन प्रश्न येतो, तुम्ही एवढं सगळं व्याजदर देता कसं, तुम्ही एवढं डिव्हिडंड देता कसा, तुम्ही आंब्याच्या सीझनला आंब्याची पेटी देता, दिवाळीच्या सीझनला दिवाळीचा फराळ देताय, सभासदांच्या ज्या महिला भगिनी असतील यांना आपण पैठणी साडी देतोय, त्याचबरोबर पाच लाख रुपयाचा आपण अपघाती विमा देतोय, आरोग्यवर्धिनी योजनेसारख्या योजना देतोय. कन्यादान योजनेच्या अंतर्गत ज्या घरामधील प्रेफरन्स शेअर्स होल्डर माता आणि पिता दोघे जण असतील त्यांच्या कन्येला कन्यादान योजनेच्या अंतर्गत दहा हजार रुपयाचे प्रेफरन्स शेअर मोफत देऊन प्रेफरन्स शेअर्स अंतर्गत असणाऱ्या सर्व गोष्टी आपण त्यांना देतोय. त्याचबरोबर एवढे सगळे चांगले चांगले कार्यक्रम, प्रोग्राम्स आपण राबवतोय, सगळे इव्हेंट्स आपण राबवतोय, याचा खर्च आपण भागवतो कुठून? हा सगळा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण सगळेजण इथे आलेला आहात. आणि हे उत्तर एक कुटुंब प्रमुख आपल्या परिवारातील प्रत्येक सदस्य म्हणून आपल्या समोर पारदर्शकपणे मांडणं ही माझी जबाबदारी आणि ते सांगण्यासाठी मी आज आपल्या समोर आहे.
कार्यक्रमाच्या सांगता प्रसंगी माननीय श्री विकास सरांच्या हस्ते श्री निलेश पडवळ सरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचा समारोप सर्वांनी एकत्रितरित्या पसायदान म्हणत केला.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान हे.
कार्यक्रमानंतर माननीय श्री विकास सरांसोबत अनेक मान्यवर आणि सभासदांनी स्मरणीय क्षणांची आठवण म्हणून ग्रुप फोटो घेतले. विकास सरांसोबत फोटो काढण्याची संधी स्टाफनंही सोडली नाही. संपूर्ण स्टाफसह माननीय श्री विकास सरांचे विशेष ग्रुप फोटो सेशन झाले. कार्यक्रमानंतर सर्व मान्यवर, पाहुणे आणि सभासदांनी एकत्र येत स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घेतला आणि अनौपचारिक गप्पांमध्ये रममाण झाले.